नमस्कार. श्री संत बागडे व मानवमित्र संघटनेच्या वतीनं गेले अनेक वर्ष पंढरीच्या वारीसाठी जाणाऱ्या भाविक भक्तासाठी आम्ही त्यांचा विमा काढावा, त्यांचं संरक्षण व्हावं. ज्यावेळेस मिरज ते पंढरपूर रस्त्यावर जात असताना एक अनेक वेळा गा दिंडीमध्ये गाड्या शिरून मोठमोठे अपघात झाले होते आणि त्याच अनुषंगाने त्यावेळेस आम्ही मागणी केली होती. माननीय कलेक्टर साहेब, त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे मागणी केली होती आणि त्याचा पाठपुरावा केला होता. तब्बल दोन वर्ष झालं सातत्यपूर्वक या गोष्टीवरती पाठपुरावा करत असताना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द पाळलेला आहे. खरोखरच आज पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी जाणाऱ्या जे वारकरी आहेत त्यांचं संरक्षण व्हावं, कारण ते मंडळी साधी माणसं कोल्हापूर जिल्ह्यातून असतील, सांगली जिल्ह्यातून असतील, रायबाग असतील, अनेक भागातून मंडळी जात असताना भरधाव वेगाने गाड्या धा धावत असतात आणि त्यामधून जो अपघात होतो त्या अपघाताचा विचार देखील करू शकत नाही. गेल्या वेळेस जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात अपघात नादज फाट्यापाशी झाला होता त्यावेळेस अनेक वारकरी त्या ठिकाणी मृत्यू पडले होते. त्यानंतर कराडचे देखील अशाच पद्धतीने अपघात झाला होता. तर ह्या सगळ्या गोष्टीवरती विचार करून माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडे सातत्यपूर्वक गेले अनेक वर्ष, दोन तीन वर्ष झाले आम्ही पाठपुरावा श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने करत होतो आणि खरोखरच आज त्या गोष्टीला यश आलेलं दिसतंय. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की वारकऱ्यांच्यासाठी बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी झालो परदेशी तुझ्यावनं, त्या पांडुरंगाच्या भेटीची आस मनामध्ये धरून आषाढवारी असेल, कार्तिकवारी असेल, चैत्रवारी असेल, माघवारी असेल, अशा चारही वाऱ्यासाठी जे भाविक भक्त मोठ्या संख्येने पंढरपुरात जातात या सगळ्या वाऱ्यांच्यासाठी देखील येणाऱ्या काळामध्ये हा विमा फक्त आषाढवारी पुरता न राबवता तो प्रत्येक वारीला लागू करावा अशी माफक अपेक्षा ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडे बाबा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.